Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्ह्याची बैठक आयोजित केलेली होती. नवीन पदाधिकाऱ्यांना त्यांच्या जागेचा, त्यांच्या पदाचा पदभार आजपासून देण्याची सुरुवात झाली. गेल्या पदाधिकाऱ्यांनी पण चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु पक्षामध्ये नवीन बदल झाला पाहिजे या पद्धतीनं नवीन पदाधिकारी पक्षाने राज्याचे वरून ठरवून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या पदांच्या माध्यमातून झालेला आहे आणि जी काही पदाधिकारी मंडळी दिलेली आहे, सगळे तरुण, तडफदार, उत्साही आहे, त्यांना संघटनेच्या कामाचा अनुभव आहे, अशाच पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. प्रमोद बापू महानंदाला पण राज्याचं काम केलेलं आहे, जिल्हा संघावरती आहे, युवकाच्या तालुक्याच्या अध्यक्षापासून वगैरे कामाला संघटनेची सुरुवात केलेली आहे. अनुभवी पदाधिकारी मंडळी आहे आणि त्यामुळे निश्चितपणानं अजून पक्षामध्ये जास्तीचं चांगलं काम करण्याचा प्रयत्न या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून होईल. आता अण्णासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे अडीच महिन्यावरती विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. आम्ही सर्व पद्धतीनं म्हणजे ताकद लावून अतिशय जोमानं प्रत्येक मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि वातावरण सुद्धा अतिशय चांगलं निर्माण झालेलं आहे. सध्याच्या सरकारच्या माध्यमातून जी काही अपेक्षा होती जनतेची, ती लोकांना त्याच्यामध्ये अपेक्षा भंग झालेला आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहे, कारण शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होत आहे. आता मी आज धरणगावला निवेदन दिलं, जिथं जास्तीचा पाऊस झाला त्या भागामध्ये पिकं पाण्यामध्ये झाकलेली आहेत, पिवळी पडलेली आहेत, 100% नुकसान काही भागामध्ये झालेलं आहे आणि त्याला ताबडतोबीने त्या पिकांचे पंचनामे झाले पाहिजे, त्यांना भरपाई मिळाली पाहिजे शेतकऱ्याला, असं निवेदन आम्ही आजच दिलं. म्हणजे जिल्ह्यामध्ये अशा अनेक तालुक्यांमध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून शासनाचं दुर्लक्ष या बाबीकडे आहे. अजून कोणत्याही तालुक्यामध्ये पंचनाम्याला सुरुवात झालेली नाहीये. म्हणजे एकीकडे तुम्ही घोषणांचा पाऊस पाडताय वेगवेगळ्या प्रकारच्या आणि दुसरीकडे शेतकरी हा वंचित ठेवलेला आहे, शेतकरी नाराज झालेला आहे, शेतकऱ्यावरती मोठा अन्याय झालेला आहे. अशा पद्धतीची ही परिस्थिती सध्या आहे आणि म्हणून आम्हाला निश्चितपणाने खात्री आहे की आता सत्तांतर हे 100% होईल आणि जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा प्रबळ पक्ष म्हणून राहील. चांगल्या जागा आमच्या निवडून येतील, चांगली मजल आम्ही त्या ठिकाणी आणू. जसं 2009ला 5 राष्ट्रवादीचे आमदार होते, सहावे साहेबराव दादा होते, त्या पद्धतीचं चित्र निर्माण करण्याचं काम निश्चितपणानं होईल आणि आता पक्षाचे अध्यक्ष वगैरे त्या पद्धतीने कामाला लागतील. मध्ये आम्ही 6 ते 7 जागांवरती आमची तयारी आहे.
मतदारसंघ सांगताय ते.
मतदारसंघ काय आमचं पारवा एरंडोल आहे, चाळीसगाव आहे, जळगाव ग्रामीण आहे, मुक्ताई नगर आहे, चोपडा आहे, जामनेर आहे, अंमळनेर आहे, भुसावळ आहे.